नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुस्तकातला एक धडा शिकणार आहोत असं समजूच नका. आज आपण निसर्गाच्या एका जादुई दुनियेत फेरफटका मारणार आहोत. तुम्ही कधी जादूगार पाहिलाय? तो काय करतो? साध्या रुमालाचं कबूतर करतो किंवा रिकाम्या टोपीतून ससा काढतो, हो ना? त्याला आपण मॅजिक किंवा किमया म्हणतो. पण तुम्हाला माहिती आहे का, जगातला सर्वात मोठा जादूगार कोण आहे? तो आहे निसर्ग, म्हणजे नेचर. आजचा आपला जो पाठ आहे The Alchemy of Nature, म्हणजे निसर्गाची किमया, यात लेखिका रक्षा भराडिया यांनी निसर्गाच्या याच जादूचा शोध घेतला आहे. चला, पाठाला सुरुवात करण्यापूर्वी लेखिकेची छोटीशी ओळख करून घेऊया. रक्षा भराडिया ह्या प्रसिद्ध लेखिका आहेत. त्यांचे लिखाण खूप साधं पण मनाला भिडणारं असतं. त्या Chicken Soup for the Soul, म्हणजे Chicken Soup for the Soul या प्रसिद्ध पुस्तक मालिकेच्या संपादिका राहिल्या आहेत. त्यांचं वैशिष्ट्य हेच आहे की त्या आपल्या आजूबाजूच्या रोजच्या जगण्यातील छोट्या छोट्या गोष्टीतून खूप मोठे जीवनमूल्य म्हणजे लाईफ लेसन्स शोधून काढतात. वाळूचा कण आणि विल्यम ब्लेक. मुलांनो, पाठाची सुरुवात एका सुंदर कवितेच्या ओळींनी होते. विल्यम ब्लेक नावाचे कवी म्हणतात, एका वाळूचा कणात अख्खं विश्व पाहता येतं आणि एका रानफुलामध्ये स्वर्ग दिसू शकतो. याचा अर्थ काय? तर निसर्गातल्या अतिशय छोट्या गोष्टींकडे जर आपण नीट पाहिलं तर त्यात आपल्याला जीवनाचं खूप मोठं रहस्य सापडतं. निसर्ग आपल्याला शांत करतो, आपल्याला आधार देतो आणि खूप काही शिकवतो सुद्धा. फक्त ऐकण्याची तयारी हवी. तुम्ही ऐकताय ना निसर्गाचं म्हणणं? लेखिका रक्षा भराडिया म्हणतात की जेव्हा मी निसर्गाचं ऐकते तेव्हा मी थक्क होते. त्यांनी निसर्गाची काही सुंदर उदाहरणे दिली आहेत, ती आता आपण एका कथेसारखी पाहू. उदाहरण 1, जास्वंदाचा फूल, the hibiscus plant. लेखिकेच्या बागेत एक जास्वंदाचं झाड आहे. दर 15 दिवसांनी त्याला एक फूल येतं. ते फूल कसं असतं? एकदम मोठं, टवटवीत आणि लाल भडक. आता गंमत बघा, त्या फुलाचं आयुष्य किती असतं? फक्त एक दिवस. पण ते फूल त्या एका दिवसात रडत बसतं का? अरे रे, माझं आयुष्य तर फक्त 24 तासांचं आहे, असं म्हणून ते कोमेजतं का? नाही. सकाळपासून ते सूर्यासोबत हसते, वाऱ्यासोबत डोलते, संध्याकाळी कोमेजतं आणि दुसऱ्या दिवशी मातीत मिसळून जाते. शिकवण. मित्रांनो, यातून आपण काय शिकायचं? आयुष्य किती मोठं आहे यापेक्षा ते किती छान आहे हे महत्त्वाचं आहे. आपण सुद्धा त्या फुलासारखं आपलं आयुष्य, मग ते कितीही छोटं असो, भरभरून जगलं पाहिजे.
उदाहरण 2, खडक आणि पाणी. दुसऱ्या उदाहरणात लेखिका आपल्याला समुद्र किनाऱ्यावर घेऊन जातात. तिथे काय असतं? अफाट पसरलेला समुद्र आणि काठावरचे मोठे दगड म्हणजे खडक. आता मला सांगा, दगड कसा असतो? कठीण. आणि पाणी कसं असतं? मऊ. पण जेव्हा समुद्राचं पाणी त्या दगडावर वर्षानुवर्ष आदळत राहतं, तेव्हा काय होतं? अखेर त्या कठीण दगडाला सुद्धा माघार घ्यावी लागते आणि पाण्याला हवा तसा आकार त्या दगडाला येतो. शिकवण: आपल्या आयुष्यातली संकटं सुद्धा त्या खडकासारखी असतात आणि आपण पाण्यासारखे छोटे असतो. पण जर आपण प्रयत्न करणं सोडलं नाही, म्हणजे पर्सिस्टन्स ठेवलं नाही, तर मोठ्यातल्या मोठ्या संकटावर सुद्धा आपण मात करू शकतो. जिद्द हवी, जिद्द. तिसरे उदाहरण, सिमेंटच्या भेगेतून आलेलं गवत. तुम्ही कधी सिमेंटच्या रस्त्यावर किंवा भिंतीवर छोटीशी भेग पाहिलीये? लेखिकेने पाहिलं की त्या कठीण कॉन्क्रीटच्या भेगेतून गवताचं एक छोटंसं पातं बाहेर डोकावत होतं. शिकवण: हे पाहून काय वाटतं? परिस्थिती कितीही कठीण असो, इम्पॉसिबल असं काहीच नसतं. कुठून ना कुठून तरी मार्ग निघतोच. फक्त उमेद हरू नका. उदाहरण 4, हिवाळ्यातलं झाड. एका हिवाळ्यात लेखिकेनी एक झाड पाहिलं. पानं नाही, फुलं नाही, पूर्णपणे बोडकं झालेलं झाड. असं वाटत होतं की या झाडाचं आयुष्यच संपलं. पण काही महिन्यानंतर वसंत ऋतू आला आणि जादू झाली. तेच झाड पुन्हा हिरवगार झालं, त्याच्यावर पक्षी आले, फुलं आली. शिकवण: मुलांनो, यातून एक खूप भारी मंत्र मिळतो, तो म्हणजे "This too shall pass", म्हणजे हे दिवसही जातील. आज तुम्हाला कठीण वाटत असेल, परीक्षा असेल, टेन्शन असेल, पण लक्षात ठेवा, हे कायम राहणार नाही. चांगली वेळ नक्की येईल. पाचवं उदाहरण, मुंग्या आणि माशी. आता जमिनीवर बघा, तिथे एक मुंग्यांची फौज, आर्मी ऑफ अँट्स, एका मेलेल्या माशीला ओढून नेत आहे. ती माशी त्या मुंगीपेक्षा 10 पटीने मोठी आहे. पण मुंग्या हार मानत नाहीत. त्या एकमेकांना मदत करतात, शिस्तीने काम करतात आणि त्या माशीला उचलून नेतात. शिकवण: जर आपण सुद्धा मुंग्यांसारखं संघटित राहिलो, संघटित म्हणजे ऑर्गनाइज्ड राहिलो आणि एका ध्येयावर लक्ष केंद्रित केलं, म्हणजे फोकस्ड राहिलो, तर आपण कोणतंही मोठं काम सहज करू शकतो. टीमवर्क खूप महत्त्वाचं आहे. शेवटी लेखिका भरभरून उदाहरणे देतात. कोळ्याचं जाळं नाजूक असतं पण मजबूत असतं. पावसाच्या एका थेंबातून शिंपल्यात मोती तयार होतो. सुरवंटाचं सुंदर फुलपाखरू होतं. यालाच लेखिका अल्किमी म्हणतात. अल्किमी म्हणजे खरं तर जुन्या काळात मानलं जायचं की असा एक धातू किंवा प्रक्रिया ज्याच्याने साध्या लोखंडाचं सोनं करता येतं, ज्याला आपण मराठीमध्ये परीस म्हणतो. निसर्ग हा तो परीस आहे. जेव्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, त्याला अनुभवतो, तेव्हा आपल्या साध्या आयुष्याचं सुद्धा सोनं होतं. म्हणजे आपण अधिक चांगले, आनंदी आणि समजूतदार माणूस बनतो.